सध्या सर्वत्र निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून पोलादपूर तालुक्यातील भोगाव खुर्द इथं शेतकरी कामगार पक्षाला मोठा फटका बसला आहे. पोलादपूर तालुक्यातील भोगाव खुर्द ग्रामपंचायत हद्दीतील शेतकरी कामगार पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांसह मुंबई पुणे येथील कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये आमदार भरत गोगावले यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आमदार भरत गोगावले शिवसेनेच्या माध्यमातून गावामध्ये करत असलेल्या विकास कामांवर आकर्षित होऊन प्रवेश केला असल्याचं यावेळी प्रवेशकर्त्यांनी बोलताना सांगितलंय.
सात तारखेला निवडणूक आपण पुण्यावाली मंडळी बरीचशी आहात. ग्रामीणचे फक्त बुवा एकटे दिसत आहेत. काही लोकांची अडचण आहे आम्हाला कळते, परंतु आपण सगळी मंडळी गेले अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षात किंवा इतर पक्षामध्ये काम केलं. यापुढे आपण सगळे अखंड भोगाव, मला असं वाटतंय आता दोन्ही भोगाव, भोगाव ग्रामपंचायत नव्वद टक्के शिवसेनेची झाली. नव्वद टक्के मी बोलतो, कारण दहा टक्के बाजू असेल तर उबाठा गटाची काही मंडळी आहेत. नव्वद टक्के शिवसेनेची झाली. माझी विनंती तुम्हाला आहे की मुंबईची पुण्याची चाकरमाने आपण इथे या ठिकाणी येता, आपल्या गावाचा विकास पाहिजे हे आपण सांगतो, मात्र मतदानाच्या वेळेला आपण सगळ्यांनी आलं पाहिजे. सात तारखेला मतदान आहे, आपण सगळ्यांनी उद्या पुण्यामध्ये एक मेळावा लावला आहे पुण्यावासीय सगळ्या मतदारांचा, त्याचा ॲड्रेस तुम्हाला आम्ही टाकू. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या ठिकाणी उद्या अकरा वाजता, एक अकरा वाजता मेळावा आहे, एक संध्याकाळी चार पाच वाजता एक आहे. माननीय सुनील तटकरे लोकसभेचे उमेदवार आहेत. घड्याळी निशाणे आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून तुम्ही आमच्या सोबत आहात, आलायत हे सिद्ध आज जरी आपण पट्टा टाकल्या प्रवेश केला तरी उन्हा उद्या येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या सोबत आहात हे मतपेटीमध्ये आम्हाला दिसणार आहे. निश्चितपणे या ठिकाणी तुमच्या विकासाची जबाबदारी आम्ही या ठिकाणी.
एवढा मोठा सभामंडप करा, तो करून दिला. आता गावातला सरळ जाणारा रस्ता करून दिला, पाण्याची योजना सगळं. आता हा तुमचा राहिलेला काय दोन अडीचशे मीटरचा का तीनशे मीटरचा रस्ता तोही करून देतो. आणि तीन पाण्याचे बंधारे, ज्या पाण्याच्या अडचणीसाठी गावाने मागणी केली होती, <clears throat> एक बंधारा आम्हाला चांगला द्या, आम्ही एक न देता दोन न देता तीन तीन बंधारे तुम्हाला दिलेले आहेत. <clears throat> म्हणजे पावडं नेहमी आपल्याकडं माती ओढत असतं, हे काय दुसऱ्याकडं नसतं सारखं. आणि ह्या बोटाला लागलं तर ह्याच बोटाला कळ येते, ती दुसऱ्याच्या हाताला जात नाही. जसे आपण मंडी आहोत. पण आता तुम्ही जरा सांगितलं काही कारणं असू शकतात, त्याबद्दल दुमत नाही आहे. पण भरत शेठकडे कसली कारणं घेऊन आली? भरत शेठ हा तुमच्या सगळ्यांचा आहे ना, त्यामध्ये कुठं काय असं तुझा भाव कधी दाखवला किंवा काय. पण असं म्हणजे काहीतरी योग्य वेळ यावी लागते, ती आलेली आहे. घाई थोडी एवढीच होती की आम्हाला आता सुरतला जायचं, सुरतवरनं रात्री येऊन उद्या पुण्याला मिटिंग आहे. तुम्ही लोक पुण्याला जाणार आहेत का आता? मग उद्या पुण्याला आपल्याला मिटिंगला यायचं आहे. डेक्कनला का कुठंतरी मिटिंग ठेवली आपल्या काळेवाडी आणि यांची सगळ्यांची. हां, हा जे काही कुठं असेल तिथं, तर तिथेही आपण मंडळी यावं. आणि आता चंद्रकांत कळंबेने आपल्याला कल्पना दिलेली आहे, सात तारखेला होणारी निवडणूक ही देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नसते तर आपलं राम मंदिर होऊ शकलं नसतं, एवढं फक्त लक्षात ठेवा, दुसरं काही नाही आहे. आणि म्हणून एक कणखर नेतृत्व या देशाला जे काय मोदी साहेबांच्या रूपाने आहे त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान बनवायचं आहे. त्यासाठी तर बाकी कोणी काही इतर गोष्टी न विचारता आपल्याला तटकरे साहेबांना निवडून द्यायचं, कारण या वेळेला महायुतीतनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. पुढच्या वेळेला महायुतीतनं मी स्वतः आमदार तुमचा असणार आहे, त्यावेळेला ते धनुष्यबाणाला मतदान करतील त्यांची लोकं, आपण आता घड्याळाला मतदान करायचं. मुंबई, ठाणे, पुणे जी आपली काय चाकरमानी मंडळी आहेत त्यांची सगळ्यांची नेण्या आणण्याची सगळी व्यवस्था आम्ही करतोय. त्यामुळे एक दिवस आमच्यासाठी आपण द्यावा ही एक तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.